लोखंडी अँगल अंगावर पडल्याने शाळकरी मुलाचा मृत्यू. कोल्हापूर केरली येथे स्वरूप दीपकराज माने वय वर्ष अकरा, राहणार केरलीपैकी मानेवाडी या शाळकरी मुलाचा कुमार विद्या मंदिर येथील शाळेचे लोखंडी गेट त्याच्या अंगावर पडल्याने त्याच्या डोक्यास मार लागला. तो गंभीर जखमी होऊन बेशुद्ध पडला होता. त्याला बेशुद्ध अवस्थेत सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. ही घटना गुरुवारी दिनांक एकवीस रोजी सकाळी अकराच्या सुमारास घडली. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. यातील मयत हा केरली येथील कुमार विद्या मंदिर या शाळेत पाचवीच्या वर्गात शिकत होता. आज सकाळी साडेदहाच्या सुमारास शाळेत गेला होता. त्याला टॉयलेटला असल्या टॉयलेटला आल्यामुळे तेथून जात असताना बाजूला काढून ठेवलेले लोखंडी गेट त्याच्या डोक्यावर पडल्याची माहिती मिळाली. सर्व विद्यार्थी आणि शिक्षक आपापल्या वर्गात शिकवित असल्याने ही घटना शाळेत कळली नाही. शेजारी असलेल्या नागरिकांना आवाज आला म्हणून बाहेर आल्यानंतर समजलं. त्याची माहिती शाळेत देऊन त्याच्या नातेवाईकांना दिली. काल या शाळेत मतदान केंद्र होते. या शाळेचे लोखंडी गेट पुढे मागे होत नसल्यामुळे आणि मतपेट्याने आण करण्यासाठी काहींनी शाळेचे लोखंडी गेट बाजूला काढून ठेवल्याची माहिती नागरिकांनी दिली. यातून ही घटना घडली. स्वरूप याच्या पश्चात आई वडील आणि त्याचा लहान भाऊ आहे. स्वरूप त्याच्या निधनाने गाव हळहळत.